दिव्यांगांच्या स्टॉल सुरू असलेल्या अतिक्रमणची कार्यवाही थांबविण्यासाठी तसेच सर्व दिव्यांगांना रोजगारासाठी हॉकर झोन निश्चित करून ज्या दिव्यांगांचे स्टॉल तोडून नुकसान करण्यात आले आहे, अशा दिव्यांगांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यासंदर्भात महानगरपालिका येथे बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी दिव्यांगांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात प्रहार आक्रमक झाली.
2-4 दिवसात मिटिंग लावा.
तर मग काल या संदर्भात परवा दिवशी मॅडम चर्चा झाली. तर मॅडम अशी
पत्र द्यायला लागलं ना, आंदोलनाचं पत्र द्यायला लागलं ना.
तुमच्या हे जे पत्र आलं ना, त्या अनुषंगाने आपण त्या दोन जागा तुम्ही सुचवल्या आहे.
काय आहे, एक तर सत्ता नाही आहे तर मग आंदोलन करावं लागेल.
नाही,
तर सरकार विषय आहे, आंदोलन नाही तर मग सत्ता.
भाऊ,
तुम्ही तसेच काम करसाल ना, मग आंदोलन नाही करत तर मग सत्ता नाही आहे तर आता आंदोलन करावं लागेल.
आता जे दिव्यांग जे लोक आहेत, बंधू आहेत, त्यांना 31/9/24 पासून तर 12/7/25 पर्यंत आपण जागा दिलेल्या आहेत. 27 लोकांना जागा दिल्या आहेत. त्यांचं 5% मधून भाडं पण माफ केलं आहे त्यांनी. आता हे पत्र पण आहे माझ्याकडे.
बरं, अजून एक मुद्दा आहे बा.
दुकानच नाही तर भाडं कायचं?
एक एक मिनिट, आपण ह्याच्यावरती बोलूयात सध्या.
हा.
ह्या पत्रावरती कारवाई झालेली नव्हती. ते आता तुम्ही एडिटिंग सांगा आणि त्यांना बघायला सांगा.
मी एडिटर पाठवलं